सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी Suvarna Kore. आज मी करणार आहे उकडपोळी. कोकणामध्ये आमरसबरोबर खायला केली जाणारी अशी ही उकडपोळी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये कणिक घेऊन त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून लागेल तसं पाणी घेऊन मऊसर अशी कणिक मळून घेतली. त्याला तेलाचा हात लावून परत एकदा मळून घेऊन भिजण्यासाठी झाकून ठेवून दिली. उकड काढण्यासाठी एका पॅनमध्ये एक वाटी पाणी घेतलं. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि तूप घालून पाणी उकळायला ठेवलं. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये एक वाटी तांदूळचं पीठ घालून छान मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून एक पाच मिनिटासाठी उकड झाकून ठेवली. पाच मिनिटानंतर एका ताटामध्ये उकड काढून घेतली. गरम असल्यामुळे मॅशरने थोडी मॅश करून घेतली. हाताला सोसवेल इतपत झाल्यानंतर त्यामध्ये लागेल तसं पाणी घेऊन कणिक चांगली एकजीव मळून घेतली. उकडचे गोळे करून घेतले आणि कणकेचे गोळे करून घेऊन गोळ्यामध्ये कणकेच्या गोळ्यामध्ये उकडचा गोळा पुरण भरतो तसा भरून घेतला आणि पोळपाटावर दोन्ही बाजूला पीठ लावून पोळी लाटून घेतली आणि तव्यावरती दोन्ही बाजूनं छान तेल लावून शेकून घेतली. तर झाली ही आपली उकडपोळी तयार. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.